Beed विधानसभेमध्ये लोकशाही नावाची गोष्ट राहिलेली नाही. Beed विधानसभेमधले जे कार्यकारी अभियंता तोंडे, कार्यकारी अभि उपकार्यकारी अभियंता बोराडे हे रेस्ट हाऊसला बसून इथल्या स्थानिक आमदाराची दलाली करण्याचं काम करतात. आणि आम्ही सहा महिने झालं आम्हाला त्यांनी वर्क ऑर्डर दिली. आम्ही त्यांना अनेक त्यांना म्हणजे कलेक्टरनं पत्र दिलंय, प्रत्येक जणांना त्यांना सांगितलं की ह्यांचे मार्कआउट द्या, परंतु हे दलाल जर शासनच जर स्थानिक आमदारांची दलाली करीत असलं आणि सगळे आमचे सत्ताधारी कार्यकर्ते, सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्याचे कामंचा निधी अडवलेला आहे आणि सत्ता भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीची, तरी आमचं वरिष्ठ नेत्याला एवढंच म्हणणं आहे की ही जर वेळ तुमच्या कार्यकर्त्यावर येत येत असेल तर आपण मुंबईमध्ये बसून काही करत नाहीत. आपण इथं बीडमध्ये लक्ष घालून तुमच्या प-, कार्यकर्त्याचा विकास निधी ज्या आमदारांना अडविला आहे आणि ज्या अधिकाऱ्यांना हे काम केलंय, तोंडे, बोराडे आणि ठाकूर यांना त्वरित निलंबित करावा आणि आमचे कामाचे त्वरित, अ, हे करण्यात यावं, मार्कआउट टाकण्यात यावं.
जिल्हा परिषद आणि पी डब्ल्यू डीच्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्याला म्हणलं की बाबा आमचे मार्कआउट टाकून द्या. Beed मतदारसंघात दीडशे ग्रामपंचायत अशा आहेत की प्रत्येक सरपंचाला प्रॉब्लेम यायला इथं. तर हे पी डब्ल्यू डी आणि जिल्हा परिषदचे इंजिनियर लोक डायरेक्ट सांगतात की आमदार साहेबाचं काय आहे ते मिटवा अगोदर, आणि नंतर व त्यांनी आम्हाला सांगितलं त्यांचं मिटवल्याशिवाय आम्ही काय तुम्हाला मार्कआउट देणार नाही. त्याच्यामुळे गेली सहा सहा महिन्यापासून वर्क ऑर्डर होऊन सुद्धा विकास कामं थांबलेली आहेत. त्या- त्यांचं डायरेक्ट म्हणणं आहे पी डब्ल्यू डीच्या प्रशासकीय अधिकाऱ्याचं म्हणणं आहे किंवा त्यांचं काय जे असेल ती टक्केवारी जी काय असेल ती तुम्ही द्या, त्याच्याशिवाय तुमच्या कामाचं मार्कआउट मिळणार नाही.